बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अध्याय पाचवा. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतकरणे विचारूये. मागा सकल कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखितला पुढती. ऐसे द्व्यर्थ ये बोलता आम्हा नेनतया चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजू नव्हे. एके एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठीची बोलिजे, हे आणिकी काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थू ध्वनी ते न बोलावा, परी मागील असो देवा आता प्रस्तुती उकलू देखावा. सांगे दोही माझी बरवा मार्गू कवनू, जो परिणामीचा निर्वाळा अचुंबी तुये फळा, आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियांची. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सोहकासन सांगडे हो सोपे होय. येणे अर्जुनाचे नि बोले देव मनी रिझले, मग होईले एके म्हणितले संतोषनिया. देखा कामधेनू ऐसी माये, सदैवा जया होये, चंद्रुही परिलाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूचिया आर्ता, काय क्षीरब्धी दूधभाता देईजेचिना. तैसा औदार्याचा कुरुठा, श्रीकृष्ण आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखाचा वसोटा तोची नोहावा. येत चमत्कारू कायसा, गोसावी श्री लक्ष्मीकांता ऐसा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले, ते हसोनी येरे दिधले, तेची सांगेने बोलिले काय कृष्णे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. मग अर्जुन श्रीकृष्णात म्हणाला, अहो देवा, असे कसे हे तुमचे दुटप्पी बोलणे? तुम्ही एक काहीतरी निश्चित असे सांगाल तर त्यासंबंधीचा मनाने काही विचार करता येईल. अगोदर सर्व कर्माचा त्याग करावा असे परोपरीने तुम्ही तुम तुम्हीच निरूपण केले होते. तरी पण आता शेवटी मला कर्म करण्याविषयी पुन्हा आग्रह का वाढविता? हे श्री अनंता, हे असे तुमचे द्वर्थी दुटप्पी बोलणे आमच्यासारख्या अज्ञानी जनांच्या मनाला आमच्या स्वतःच्या बुद्धीने उचित असा उलगडा होत नाही. हे पहा देवा, एका तत्वाचा बोध करा वयाचा असेल तर एकच मार्ग निश्चितपणे सांगावाच पाहिजे.
हे दुसऱ्यांनी का आपल्याला सांगावायच पाहिजे? तरी याकरिताच मी पूर्वी आपणासारख्या थोर पूज्यास विनवणी केली होती की हे परमार्थातील गूढ तत्वज्ञान संदिग्ध भाषेत सांगू नये. पण देवा, ती मागील गोष्ट राहू द्या. प्रस्तुत ज्ञान किंवा योग दोन मार्गापैकी उत्तम मार्ग कोणता याचा चांगला उलगडा करून सांगा. निवाडा अखेरचा असून जो अचूकपणे मोक्षरूपी चरण फल प्राप्त करून देणारा व अनुष्ठान करण्यास सहज सुलभ असेल असा असावा. ज्याप्रमाणे झोपेचे सुख जर मोडू नये आणि मार्ग तर बराच आक्रमिला जावा, अशा सुखा व वाहनासारखा सोपा व सोयीचा तो मार्ग असावा. त्याप्रमाणे तुम्ही मला सुलभ साधन सांगा. याप्रमाणे अर्जुनाने बोलणे ऐकल्यावर देव मनात फार संतुष्ट झाले आणि मोठ्या उल्हासाने अर्जुनास म्हणाले, तू म्हणतोस त्याप्रमाणे होईल ऐक. श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या अर्जुनाचे भाग्य केवढे मोठे आहे पहा. ज्याप्रमाणे एखाद्या भाग्यवानास कामधेनूसारखी आई मिळाली तर त्याला खेळण्यास चंद्रपण तो देखील मिळेल असे पहा की उपमन्यूला श्री शंकरांनी प्रसन्न होऊन त्यांचे इच्छेप्रमाणे दूध भाताकरिता त्याला क्षीरसमुद्र दिला नाही का? त्याचप्रमाणे औदार्याचे आश्रयस्थान असा तो श्रीकृष्ण परमात्मा तो अर्जुनास प्राप्त व स्वाधीन झाला असता मग तो अर्जुनच सर्व सुखाचे वसतिस्थान का होऊ नये? अर्थात झालाच पाहिजे. यात आश्चर्य ते कसले? श्री लक्ष्मीकांतासारखा ज्या धनी मिळाला असता आपल्या इच्छेप्रमाणे हवे तसे त्याने का मागून घेऊ नये? म्हणून अर्जुनाने जे जे मागितले ते ते श्रीकृष्णाने त्याला सुप्रसन्न वदनाने दिले. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्ण जे काय म्हणाले तेच आता मी सांगेन. श्री भगवान उवाच, तो म्हणे गा कुंतीसुता, तो संन्यास योगो विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्ही होती, तरी जाना नेना सकळा, हा कर्मयोगो केले प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी, तैसे सारा सार पाहिजे, तरी सोहपा ह्याची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे, आता याची लागी सांगेन तुझ संन्यासाची या चिन्ह, मग सहजे अभिन्न जाणसी तू. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. श्री भगवान म्हणाले, हे कुंती सुता, खरोखर विचार केला असता कर्मयोग आणि कर्मसन्यास हे दोन्ही मोक्षदायकच आहेत. तरी पण नाव जशी बायकांना व बालांना पाण्यातून तरुण जाण्यास सुलभ साधन आहे, तसा जाणत्याला व नेणत्याला संसाररूपी समुद्र तरुण जाण्यास हा कर्मयोगच खरोखर सुलभ आहे. तसा सारासार विचार करून पाहिले असता हाच कर्मयोग सोपा आहे असे दिसते आणि ह्याचेच आचरण केले असता अनायासाने कर्मसन्यासाचेही फल प्राप्त होते. आता याच कारणाकरिता अगोदर मी तुला कर्मसन्यासाचे लक्षण सांगेन, म्हणजे हे दोन्ही मार्ग फल देण्याच्या बाबतीत एकच आहेत असे तू सहजच जाणशील. तरी गेलियाची से न करी, न पावता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण विसरले ज्यांचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. तो म्हणे ऐसा जाहाला संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित. आता गृहाधिक आघवे ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निसंगू म्हणोनी. देखे अग्नि विझोनी जाय, मग जे राखोडी केवळी होय, तैते कापुसे गिवसुये ज्यापरी. तैसा असतेनी उपाधी ना कळीजे दो कर्मबंधी, जयाची बुद्धी संकल्पू नाही. म्हणोनी कल्पना जय सांडे, तेची घा संन्यासू घडे, ये कारण दोन्ही सांगडे संन्यास योगो. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. कर्मसन्यासाची काय स्थिती असते ते ती पहा. जो गेलेल्या वस्तूची आठवणी करीत नाही आणि एखादी वस्तू मिळाली नाही तर त्या वस्तूची इच्छाही करीत नाही, जो मेरू पर्वताप्रमाणे अंतर्यामी अगदी स्थिर असतो आणि पार्था ज्यांचे अंतकरण स्वशरीराचे ठिकाणी मीपणा आणि शरीरसंबंधी पुत्रका पुत्राधिकांचे ठिकाणी माझे याची आठवण देखील होत नाही, तो कर्मे करीत असताना नित्य संन्यासाचीच आहे असे समज. ज्याच्या मनाची जशी इच्छा झाली ज्याच्या मनाची अशी इच्छा झाली आहे संघ सोडून गेल्यामुळे त्याला अखंड नित्य निरतिशय सुखाची अनायासे प्राप्ती होते. अशा मनुष्याला गृहाधिक वगैरे काही एक सोडावे लागत नाही, कारण ह्यांचा माझा काही एक संबंध नाही असे त्याच्या मनाने स्वभावताच घेतलेले असते. म्हणून तेच निसंग झाले आहेत असे पहा की विस्तव विझून गेल्यावर मग त्याची नुसती राखोडीच जशी शिल्लक राहते तेव्हा ती पिंजलेल्या कापसातही गुंडाळून ठेविता येते. त्याचप्रमाणे त्याच्या बुद्धीत मी करता आहे, त्याचे फल मला मिळाले पाहिजे इत्यादी संकल्प नाही, तो शरीर शरीरादी उपाधीत असूनही कर्मबंधात सापडत नाही. म्हणून जेव्हा मनातील व माझे या कल्पना नाही तशा होतात तेव्हाच खरा संन्यास घडतो. आणि प्रा प्राप्यस्थान एकच असल्यामुळे कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही सारखेच आहेत असे मी म्हणतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.